सक्षम प्रतिष्ठानकडून नटराज पूजनाने नववर्ष स्वागत. नवीन वर्षाची सुरुवात एका आगळ्या वेगळ्या उपक्रमाने सावेडीतील प्रोफेसर चौकात करण्यात आली. सक्षम प्रतिष्ठान गेल्या सोळा वर्षांपासून सुरू असलेल्या परंपरेला पुढे नेत एकतीस डिसेंबरच्या रात्री नटराज पूजनाचे आयोजन केले. या कार्यक्रमात अनेक मान्यवर आणि नागरिकांनी हजेरी लावली. डॉक्टर प्रकाश कांकरिया, सुधाताई कांकरिया, शिल्पकार प्रमोद कांबळे, गायक पवन नाईक, विराज मुनोत, तेजस अतितकर, संकेत होशिंग आणि सुजाता पायमोडे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर सुधा कांकरिया यांनी महिलांच्या सन्मानासाठी आणि स्त्री जन्माचे स्वागत करण्यासाठी शपथ दिली. कार्यक्रमाची आणखी एक खासियत म्हणजे ध्वज मुनोतने सादर केलेली कविता, ज्याने उपस्थितांच्या भावना अधिक प्रेरित केल्या. सक्षम प्रतिष्ठानचे हे कार्य समाजाला प्रेरणादायक संदेश देणारे ठरले असून नवीन वर्षाची सुरुवात सकारात्मकतेने आणि सांस्कृतिक परंपरेने करण्याचा हा प्रयत्न कौतुकास्पद ठरला आहे.
नाताळच्या सुट्टीपासून तर नऊ वर्षाच्या सुरुवातीपर्यंत म्हणजे जवळपास नऊ दिवसामध्ये आठ लाख भाविकांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणावर साईभक्त जे बाबांच्या झोळीमध्ये दान टाकतात. या कालावधीमध्ये जवळपास सोळा कोटी एकसष्ट लाखाचं दान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणापेटीमध्ये सहा कोटी बारा लाख, देणगी काउंटरवर तीन कोटी बावीस लाख आणि ऑनलाईन डोनेशनमध्ये जे आहे ते चार कोटी पासष्ट लाख दान प्राप्त झालेलं आहे. आरती पासच्या माध्यमातून एक कोटी शहाण्णव लाखाची रिसिप्ट प्राप्त झालेली आहे. याच कालावधीमध्ये एक सोन्याचा हार दोनशे तीन ग्रॅम वजनाचा, एक सोन्याचा मुकुट दोनशे ग्रॅम वजनाचा, असं एकूण आठशे ग्रॅमचं सोनं प्राप्त झालेलं आहे आणि चौदा किलोची चांदी प्राप्त झालेली आहे. मध्ये जवळपास आठ लाख भाविकांनी साईबाबांचं दर्शन घेतलं आणि त्यापैकी जवळपास सहा लाख भाविकांनी जो आहे तो प्रसादालयामध्ये जाऊन प्रसादाचा लाभ घेतलेला आहे.